jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी येथील पोलीस पाटील दगू मोहन गुडघे यांच्यावर जमिनीच्या खरेदी विक्रीत तब्बल 20 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. याबद्दल रेशन दुकानदार किरण सीताराम डांगे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार दगू मोहन गुडघे यांनी यापूर्वीच विकलेली 50 गुंठे जमीन पुन्हा विक्रीसाठी काढली. ही जमीन त्यांनी किरण डांगे यांना विकण्याचा व्यवहार केला. या व्यवहारापोटी गुडघे यांनी डांगे यांच्याकडून चेकने 15 लाख रुपये आणि रोख 5 लाख रुपये अशी एकूण 20 लाख रुपयांची रक्कम घेतली आहे. मात्र पैसे घेऊनही त्यांनी जमिनीचा ताबा दिला नाही. हा व्यवहार खोटा असल्याचा आरोप डांगे यांनी केला. ज्यांचा संबंध नाही त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. संगमनेर तालुक्यावर रोज नवे संकट येत आहे. सहकाराला धोका पोहोचविण्याचं काम जाणीवपूर्वक केलं जात असून सुखी समृद्धी असलेल्या तालुक्यात सुडाचे राजकारण सुरू असल्याने वातावरण बदललं आहे. खोट्या केसेस टाकल्या जात असून दररोज अनेकांना अटकपूर्व जामीन द्यावा लागत आहे. आज इतरांना त्रास आहे, उद्या तुम्हालाही होईल, अशा शब्दात माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी विरोधकांना इशारा दिला. शेकडो कुटुंबियांना उजाड करणाऱ्या नगर मनमाड रस्त्याची बळी घेण्याची भूक संपता संपेना. जीव घेण्या आजाराप्रमाणे दैनंदिन जीव जाण्याचा प्रयत्न नगर मनमाड रस्त्यावर घडत आहे. राहुरी हद्दीतच 10 दिवसात 7 जणांचा अपघाती मृत्यूच्या घटनेने परिसरात संताप पसरलाय. शहरात धार्मिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या शशिकांत महाराज दुधाळे यांचाही काल शुक्रवारी या रस्त्यावर बळी गेला. ठेकेदाराचा हलगजरीपणा आणि प्रशासनाची बघ्याची भूमिका यामुळे आता जनतेची सहनशीलता संपताना दिसते. काल रस्त्यावर उतरलेली जनता आणि त्यांच्या संतप्त भावना उद्याची तीव्रता दर्शवणारी दिसली. नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्याच्या साम्राज्यापुढे देशात सर्वाधिक बदनाम झालेल्या नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गाची साडेसाती संपत नसल्याने बळी जात आहे. शहरातील शशिकांत तुकाराम दुधाडे यांचा नगर मनमाड रस्त्यावर बळी गेल्याचं समजता शेकडो जणांनी नगर मनमाड रस्त्याचा ताबा घेतलाय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या मार्गदर्शनामध्ये तब्बल 3 तास आंदोलकांनी ठिय्या मांडला. अखेर अवजड वाहतूक बंदी, रस्त्याच्या दुरवस्थेबाबत कारणीभूत असलेल्या अधिकारी व ठेकेदारांवर गुन्हे दाखल करण्याचे आश्वासन मिळता आंदोलकांनी प्रवाशांना वाट मोकळी करून दिली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढण्याचा निर्धार करत खासदार निलेश लंके यांनी हंगा येथे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. विधानसभा निवडणुकीतील अनुभव, EVM वाद, गद्दारीचा मुद्दा आणि महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल करत सविस्तर मार्गदर्शन केलं. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथून कत्तलीसाठी बेकायदेशीरपणे आणलेल्या 26 गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. कारवाईत 3 आरोपींना अटक केलं असून 33 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. फिरोज रशीद शेख, लाला उर्फ अफ्ताब हरून शेख, दोघे शुभम बाळासाहेब पुंड अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून भारत भाऊसाहेब शहाराव, जुनेद शेख हे आरोपी पसार झाले. राहता तालुक्यातील कोल्हार गावात एका पोलीस हवालदाराने दुकान बंद करण्याच्या नावाखाली दुकान चालकाला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे या प्रकाराची चौकशी करण्यासाठी पोलीस ठाण्यात गेलेल्या निर्भय महाराष्ट्र पार्टीला महिला जिल्हाध्यक्षा शीतल गोरे यांना देखील पोलिसांकडून बेदम मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. बेलापूर येथे ईद ए मिलादच्या मिरवणुकीदरम्यान धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कृष्णा राजेंद्र महाले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मिरवणुकीत 8 ते 10 अनोळखी व्यक्तींनी छत्रपती संभाजी महाराज आणि मयत रामेश्वर महाले यांच्या फोटोला असलेल्या बॅनरवर मारहाण केली. यामुळे धार्मिक भावना दुखवल्या गेल्या असून बॅनरचं नुकसान करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे तीनही पक्ष महायुतीच्या नेतृत्वाखाली एकत्रितपणे लढविणार आहेत. स्थानिक पातळीवर मतभेद असले तरी याबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार हेच घेणार असल्याचं शिवसेनेचे वरिष्ठ नेते तथा उद्योग मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. दरम्यान मराठी भाषा संवर्धनासाठी आता अखिल भारतीय स्तरावर बाल, युवा आणि महिला साहित्य संमेलन आयोजित करण्याचा निर्णय शासनाने घेतला असल्याचं त्यांनी सांगितलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.